महाराष्ट्र केसरी किताब विजेता पैलवान सिकंदर शेख याला अवैध शस्त्र तस्करी प्रकरणात पंजाब पोलिसांनी शुक्रवारी अटक केली आहे. महाराष्ट्र केसरी किताब विजेता पैलवान सिकंदर शेख याला अवैध शस्त्र तस्करी प्रकरणात पंजाब पोलिसांनी अटक केली आहे. या घटनेनंतर सोलापूरमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. सिकंदर शेखवर पपला गुर्जर टोळीशी संबंध असल्याचा आरोप करण्यात आला आहे. त्याच पार्श्वभूमीवर पंजाब पोलिसांनी ही कारवाई केली. मात्र या कारवाईनंतर सिकंदरचे वडील पैलवान रशीद शेख यांनी भावनिक प्रतिक्रिया दिली आहे. रशीद शेख यांनी सांगितले, माझ्या मुलावर अन्याय होतोय, गरिबाच्या मुलाला फसवण्याचा प्रयत्न सुरू आहे. माझ्या मुलाचा कोणत्याही टोळीशी संबंध नाही. पंजाब पोलिसांना हात जोडून विनंती करतो, माझ्या मुलाला सोडून द्या.
की ज्या सिकंदर शेखला जे अटक केलेलं आहे, तर पंजाब सरकारला की पंजाब पोलिसांना की महाराष्ट्र पोलिसांना, महाराष्ट्र सरकारला की सिकंदरला सोडून द्यावं आणि अजून सिकंदर आपल्या महाराष्ट्राला की पदक आणून द्यायचं त्याची तयारी करणार आहे. ती अजून महाराष्ट्राला पदक आणून देणार की एवढीच माझी आईबापाची विनंती आहे की सिकंदरला सोडून द्यावं. 2 महिने झालं तिकडं पंजाबमध्ये जायचे, 2 महिने झालं पंजाबमध्ये जाय, पंजाबमध्ये कुस्त्या दररोज चालू आहेत त्याच्या. 2 महिने झालं पंजाबमध्ये जाय. आता मध्ये आला होता, आला आईबापाला भेटला आणि गेला. अजून 1-2 कुस्त्या आहेत म्हणला, पुन्हा जाऊन अजून कुस्त्या झाल्यावर पुन्हा आता येणारच होता आता इकडं, पण आता या काय झालं त्याच्यावर अन्याय काय नाही आम्हाला बी काय माहीत नाही. आता फसवणार मग आहे ती हो, कसं आहे म्हणता, पण आता ते आपण कोणाचं नाव घ्यावं कोणाचं नाही. आमचा सिकंदर बी गरीब माणूस आहे, ती ते कोणावर नाव घेणार आहे, बळवट आहे ते. आता आता पतोर त्याला कसं आहे म्हणता की आईबापाच्या बारक्या लेकरावनी वागलेला माणूस आहे ती, आणि दुसऱ्या पैसे बी असं आणि या असलं कवा करावं त्यांनी. या मोहोळ तालुक्यात कोणाला बी तुम्ही विचारा की बाबा सिकंदरची भांडणं झाली ती काय झाली ती, नाही असल्या आमच्या घरानंच नाही कवा भांडणं करणार, घरानंच नाही. आईबापाने बी मागून खाल्लेला आहे, हमाली करून रुपयानं पोतं उचलून घातलेला आहे. या सगळी मदत मला, आपण चांगला आहे तर जग चांगलं असते आणि जगानं सगळ्याला त्याला खांद्यावर घेतलेला आहे सिकंदरला.
सिकंदर शेख हा महाराष्ट्रातील कुस्ती क्षेत्रातील परिचित नाव आहे. राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय स्तरावर त्याने अनेक स्पर्धांमध्ये विजेतेपद पटकावले आहे. त्यामुळे त्याच्या अटकेमुळे कुस्तीप्रेमींमध्ये आणि सोलापूर जिल्ह्यात संताप व संभ्रमाचे वातावरण आहे. या प्रकरणाची पुढील चौकशी पंजाब पोलिसांकडून सुरू आहे.